धनत्रयोदशीच्या मुहूर्तावरती सोन्याच्या दरामध्ये तीन हजार रुपयांची घसरण झाली आहे. सोन्याचे दर हे जीएसटीसह एक लाख बत्तीस हजार रुपयांवरती आलेले आहेत, तर चांदीच्या दरामध्ये आठ हजार रुपयांची घसरण झाली आहे. चांदीचे दर हे एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांवरून एक लाख सत्तर हजार रुपयांवरती आल्यामुळे ग्राहकांना काहीसा दिलासा मिळालाय. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Chandrashekhar Newe यांनी, पाहुयात.
गेल्या काही दिवसांचा जर विचार केला तर सोन्याच्या दरामध्ये सातत्यानं वाढ होऊन सोन्याचे दर हे एक लाख पस्तीस हजार इतक्या विक्रमी उंचीवरती जाऊन पोहोचलेले होते आणि त्यानंतर आज धनत्रयोदशीचा मुहूर्त, या मुहूर्तावरती जळगावमध्ये मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी केली जाते. मात्र वाढलेल्या दरात सोनं खरेदी करायची कशी असा प्रश्न ग्राहकांच्या पुढे पडलेला असताना सोन्याच्या दरामध्ये गेल्या चोवीस तासात तीन हजार रुपयांची मोठी घसरण झालेली आहे. एक लाख पस्तीस हजारावरनं एक लाख बत्तीस हजारावरती सोन्याचे दर घसरलेले आहे आणि खरं तर ग्राहकांच्यासाठी हा मोठा दिलासा मानला जात आहे, कारण आजच्या या वाढलेल्या दरा धनत्रयोदशीच्या मुहूर्तावरती एवढ्या दरात सोनं खरेदी करणं ग्राहकांच्यासाठी अडचणीचं होतं. मात्र कमी दरामुळे काही ना काही प्रमाणात तरी सोनं खरेदी करता येईल आणि त्यामुळे आमचा मुहूर्त साधला जाणार आहे असल्याच्या प्रतिक्रिया ग्राहकांनी आपल्याला दिलेल्या आहेत. Chandrashekhar Newe, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.